नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बिंजोडचा बेतात बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर याची युवा केसरी मैदानामध्ये मित्रांनो सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो हार झाली होती. परंतु मथुर आणि महाराज या सेमीमध्ये जबरदस्त पळाले होते. आणि मित्रांनो, आता सध्या पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे नक्की मथुर कोणत्या मैदानात पळणार ही प्रेक्षकांना आतुरता असते. मित्रांनो, पावसाचं वातावरण मुंबईला आहे, घाटावरती सुद्धा मित्रांनो आपण बघायला गेलो तर पाऊस आहे. मित्रांनो, आज मथुर मैदानात दाखल झाला आहे. कोणतं मैदान तर मित्रांनो श्रीराम प्रसन्न आयोजित छकड्यांच्या जंगी बिंजोडच्या शर्यती बोनोली अड्ड्यात मित्रांनो आज होणार आहेत. इथे मित्रांनो आज मथुर दाखल झाला आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, बिंजोड मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. GTC लाईव्हवरती मित्रांनो तुम्ही बघू शकता. मथुरचा आज फेरा आहे की शर्यत आहे याबद्दल काय अपडेट नाही, परंतु मित्रांनो मथुर या मैदानात दाखल झाला आहे. GTC live यावरती तुम्ही बोनोलीचा हा अड्डा बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.